नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवूया गाजराचा हलवा. तर सर्वप्रथम मी एक किलो गाजर घेतलेले आहे. तर ह्याला वरची जी शीर असते ते ते आपण खिस छोट्या खिसणीच्या साहाय्याने आपण याचे थोडंसं वरचं हे खिसून घेऊया. खिसून घेतल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि जे पाठीमागचा बाजू आहे ते आपण कट करून घेऊया. असं थोडंसं खिसून काढायचं, जेणेकरून आपल्याला गाजराचा हलवा खाताना त्याच्यामध्ये ते आलं नाही पाहिजे असं. अशा प्रकारे मी सर्व गाजर पूर्ण वरची ह्याची साल काढून घेते. तुम्ही बघू शकता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाठीमागची बाजूसुद्धा मी कट केलेली आहे. तर याच्यामधले मी एक एक गाजर खिसून घेते. तुम्ही बघू शकता कसं बारीक एकसारखं गाजर खिसलं जातंय. अशा प्रकारे मी सर्व गाजर खिसून घेते. तुम्ही बघू शकता आपलं पूर्णपणे गाजर खिसून झालेलं आहे. तर मी सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलदोडं मी सोलून घेतलेले आहे. याच्यामध्ये मी थोडी साखर टाकून ह्याची पावडर बनवून घेते. पॅन गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण गावरान तूप ॲड करूया, जेणेकरून आपला गाजरचा हलवा छान असा खमंग असा त्याला फ्लेवर येईल याप्रमाणे. आणि जे गाजर खिसलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण ॲड करू आणि तुपामध्ये चांगलं आपण हे भाजून घ्यायचं. त्याच्यामधलं पूर्णपणे पाणी कमी झालं पाहिजे. त्याला सारखं हलवत राहायचं.
तुम्ही बघू शकता त्याला कसं पाणी सुटलेलं आहे. पाणी हे पूर्णपणे कमी झालं पाहिजे. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि याची एक वाफ काढूया आपण. तुम्ही बघू शकता गाजर आपलं निम्म्याच्या वर आपलं चांगलं शिजलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक वाटी मी साखर घेतलेली आहे. गोड तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये साखर तुम्ही ॲड करू शकता. त्याचप्रमाणे जे वेलदोडं पावडर केलेली आहे ते मी त्याच्यामध्ये ॲड करते आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही नक्की गाजराचा हलवा करून बघा. याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार दूधसुद्धा ॲड करू शकता. मी याच्यावर झाकण ठेवते जेणेकरून साखर पूर्णपणे आपली विरघळली पाहिजे. तुम्ही बघू शकता आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. तर मी एका डिशमध्ये हे काढून घेते. गाजराचा हलवा कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.